नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय twenty three point three सोडविणार आहोत. सोडूया. प्रश्न ॲज it is blank पेजेसवर लिहून घेतलेला आहे. पहिला प्रश्न, एका इमारतीत राहणाऱ्या कुटुंबातील मुलांची संख्या पुढीलप्रमाणे आहे, तर इमारतीतील मुलांचे मध्यमान किती? पहा, मध्यमान म्हणजे काय? सरासरी. आणि ती कशी काढतात आपल्याला माहीत आहे. ह्या सर्व संख्यांची बेरीज करायची आणि जेवढ्या संख्या आहेत तेवढ्या नंबरने त्या बेरजेला आपल्याला डिवाईड करायचं. तर पहा, आता ही सरासरी काढायची आपल्याला, म्हणजे मध्यमान काढायचं आहे. सरासरी, मध्यमान किंवा मध्य हे एकच शब्द आहेत. पहा, सगळ्यांची बेरीज करू आपण. दोन दोन चार आणि तीन सात आणि चार अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा बेरीज आहे. पहा, एकूण बेरीज किती? अठरा. या अठराला कितीने भाग द्यायचा आपल्याला? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. दहाने भाग द्यायचा. येथे शून्य आहे, पण ती पण आपल्याला काउंटिंगमध्ये संख्या घ्यायची आहे. शून्य आहे म्हणून आपण हे दोन शून्य सोडून दिले तर आठनं भागायचं नाही, आपल्याला दहानेच भागायचं आहे, कारण ह्या दहा संख्या दिलेल्या आहेत. प्रत्येक कुटुंबातील मुलांची संख्या आहे. कोणत्या कुटुंबात जर मुलगा नसेल तर ते पण कुटुंब आपण येथे काउंट केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला शून्य पण काउंटिंगमध्ये घ्यायचं आहे. म्हणजे एकूण संख्या किती आहे? दहा. त्यामुळे दहाने आपल्याला भाग द्यायचा आहे. तर काय होईल? दहा एक दहा, दहा आठ ऐंशी, वन पॉईंट एट, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, या संख्या दिलेल्या आहेत आणि या सामग्रीचा आपल्याला मध्य काढायचा आहे. म्हणजे सर्व संख्यांची बेरीज करायची आणि किती संख्या आहेत त्या नंबरने आपल्याला एवढ्या बेरीजेला डिवाईड करायचं आहे. तर पहा, आता या संख्या लिहून घेऊ आपण. वीस म्हणजे प्लस तीस होईल, प्लस पंचेचाळीस, नंतर भाग देऊ आपण. पहा, बेरीज हे किती होतील? पन्नास होतील. हे किती होतील? पंचेचाळीस, पन्नास, साठ, सत्तर होतील, बरोबर आहे. हे किती होतील? ब्याऐंशी होतील. तीस आणि वीस पन्नास आणि हे साठ होतील. सत्तावीस आणि तेवीस हे किती होतील? पन्नास. आणि हे किती होतील? हे चौऱ्याऐंशी होतील. आता ही बेरीज करू आपण. पाच आणि सात बारा आणि आठ वीस आणि सहा सव्वीस आणि पाच एकतीस आणि आठ एकोणचाळीस, म्हणजे तीनशे नव्वद होईल, बरोबर आहे. आणि वर किती आहेत? हे दोन आणि हे चार म्हणजे सहा, म्हणजे याच्यात सहा ॲड करावं लागतील. म्हणजे बेरीज किती येणार आहे? तीनशे शहाण्णव. तीनशे शहाण्णव. आता ह्या तीनशे शहाण्णव बेरजेला आपल्याला कितीने डिवाईड करायचं आहे? किती संख्या आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा संख्या आहेत, म्हणजे बाराने आपण भाग देणार. तर उत्तर काय येईल? बारा त्रिक छत्तीस, येथे तीन राहतील आणि बारा त्रिक छत्तीस, तेहतीस. मध्यमान किती येणार आहे? तेहतीस. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. पहा, एवढी मोठी बेरीज करण्यासाठी दशकामध्ये आपल्याला काउंट करणं सोपं झालेलं आहे आणि नंतर उरलेले आपण एकक स्थानचे अंक ॲड केलेले आहेत. नेक्स्ट, साठ मजुरांची मजुरी पुढीलप्रमाणे आहे. पहा, साठ मजूर आहेत, म्हणजे आपल्याला पूर्ण मजुरीची बेरीज करून कितीने भागावे लागेल? साठने भागावे लागेल. मजूर साठ आहेत. आता पहा, तीन मजुरांची मजुरी ऐंशी रुपये आहे, सात मजुरांची मजुरी नव्वद रुपये आहे, सोळा मजुरांची शंभर, याप्रमाणे मजुरी दिलेली आहे. तर आपल्याला एकूण मजुरी किती आहे, म्हणजे एकूण रुपये किती होईल मजुरीचे, ते आपल्याला प्रथम काढावे लागेल. म्हणजे तीन मजुरासाठी ऐंशी रुपये आहेत, म्हणजे यांची एकूण मजुरी किती होईल? ऐंशी गुणिले तीन होणार आहे. म्हणजे ऐंशी गुणिले तीन हा गुणाकार घ्यावा लागेल आपल्याला, बरोबर आहे. किती होईल? दोनशे चाळीस. नंतर नव्वद गुणिले सात किती होतील? नव्वद गुणिले सात सहाशे तीस होईल. शंभर गुणिले सोळा किती होणार आहे? सोळाशे. एकशे दहा गुणिले सतरा हे किती होणार आहे? शून्य सतरा एक सतरा, हातचाला एक, सतरा एक सतरा आणि एक अठरा, अठराशे सत्तर होईल. एकशे वीस गुणिले तेरा, तेरा शून्य शून्य, तेरा दोन्ही सव्वीस, आचार्य दोन, तेरा एक तेरा आणि दोन पंधराशे साठ होईल. आणि हे एकशे तीस गुणिले चार हा गुणाकार किती येणार आहे? पाचशे वीस. पहा, सगळ्यांचा आपण गुणाकार घेतलेला आहे, म्हणजे एकूण मजुरीचे रुपये किती झाले हे आपल्याला मिळेल. आता ही सर्वांची बेरीज करायची. पहा, या दोघांची बेरीज किती होणार आहे? सहाशे आणि दोनशे आठशे सत्तर होईल, बरोबर आहे. हे सोळाशे आणि अठराशे, सोळा दोन्ही बत्तीस तेहतीस चौतीसशे सत्तर होईल. ही दोघांची बेरीज किती येईल? चौतीसशे सत्तर. आणि ही बेरीज किती होईल? पंधरा आणि पाच वीस, म्हणजे दोन हजार ऐंशी होणार आहे, बरोबर आहे. किती सोपं झालं आपल्याला आता. आता ही बेरीज घ्यायची आपल्याला आठशे सत्तर, चौतीसशे सत्तर आणि दोन हजार ऐंशी ही बेरीज घेऊ आपण. शून्य सात चौदा एकवीस आणि एक बावीस, हातचे आले दोन सहा आणि आठ चौदा, हातचाला एक तीन दोन पाच आणि एक सहा, बेरीज किती येईल? सहा हजार चारशे वीस. आता सहा हजार चारशे वीस म्हणजे पूर्ण आपली एकूण मजुरी आलेली आहे सर्व मजुरांची. एकूण मजूर किती आहेत? साठ. मग याला आपल्याला साठने भाग द्यायचा आहे. आता शून्य शून्य कॅन्सल होईल, म्हणजे काय राहील? सहाशे बेचाळीस राहतील आणि हे सहा, सहा एक सहा, चार लहान आहेत, भाग जात नाही म्हणून शून्य आणि सहा सात बेचाळीस. उत्तर काय येईल? एकशे सात. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट पहा मित्रांनो, येथे आपल्याला मध्य काढायचा आहे. मध्य म्हणजे एक्स बार, याप्रमाणे ते एक सूत्र आहे. पहा, एक्स बार म्हणजे मध्य जर काढायचा असेल तर summation of F I X I ही किंमत, summation of F I X I, summation म्हणजे काय? बेरजेचं चिन्ह आहे, म्हणजे सर्व सर्व घटकांची बेरीज केलेली आहे ती, त्याला समेशन या चिन्हाने दाखवलेली आहे आणि भागिले एन, म्हणजे सर्व घटकांची बेरीज किती दिली? पाचशे पंच्याहत्तर. आणि घटक किती आहेत? पंचवीस. म्हणजे आपण काय करणार? पाचशे पंच्याहत्तरला पंचवीसने डिवाईड करणार. या सूत्रामध्ये किमती टाकू आपण, म्हणजे पाचशे पंच्याहत्तरला आपल्याला काय करावं लागेल? या पंचवीसने भाग द्यावा लागेल. पहा, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, येथे सात राहतील आणि पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, मध्य किती येईल आपला? तेवीस. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. अशा वेगवेगळ्या संख्या न देता त्यांनी एकच न नंबर दिलेला आहे आपल्याला, म्हणजे बेरजेचा नंबर, आणि ही घटकांची संख्या पण दिली. म्हणजे या बेरजेला आपण याने भाग दिला तर आपली काय येईल? सरासरी येईल, म्हणजे मध्य येणार आहे. हे सूत्र आपल्याला सिलेबसमध्ये पण आहे पहा आठवीच्या. नेक्स्ट पहा मित्रांनो, या प्रकारचे उदाहरणं आपल्याला सिलेबसमध्ये पण आहेत. आता एक्स आयची किंमत ही आहे, एफ एफ आयची किंमत ही आहे आणि हा गुणाकार आहे पहा, पाच गुणिले पाच किती? पंचवीस, पंधरा गुणिले सात म्हणजे एकशे पाच, या दोघांचा गुणाकार असतो. एफ I x I म्हणजे F I X I, F आयचा आणि एक्स आयचा या दोन्ही संख्येचा गुणाकार आहे. पंधरा गुणिले सात, पंचवीस गुणिले पाच आणि पस्तीस गुणिले तीन, ही सर्व बेरीज म्हणजे काय? पाच आणि सात बारा आणि सतरा आणि तीन वीस, ही बेरीज किती आहे? या समेशन म्हणजे ह्या सर्व घटकांची आपण बेरीज घेतलेली आहे म्हणून हे चिन्ह आलेलं आहे पहा, समेशन. सम सगळ्या कोणते घटक आहे? सगळे एफ आयमधील घटक आहे सगळे, म्हणून समेशन ऑफ एफ आय. आणि हा एफ I x I म्हणजे एफ आय आणि एक्स I ह्या दोन नंबरचा गुणाकार आहे तो. तर या आता ही बेरीज कशाची आहे? म्हणजे बेरजेसाठी समेशन चिन्ह आणि एफ I x I या सर्व घटकांची ही बेरीज आहे पहा तीनशे साठ. ही जर बेरीज केली तर तीनशे साठच आहे आणि ही बेरीज केली तर वीसच आहे पहा. तर आपल्याला काय करायचं आहे? एका विद्यार्थ्याने जमा केलेला सरासरी पूरग्रस्त निधी किती? सूत्र आपलं तेच, म्हणजे मध्येच काढायचं आपल्याला, X bar equal to summation of F I X I आणि भागिले समेशन ऑफ एफ आय. पहा ही किंमत किती दिली? तीनशे साठ. ही सर्व बेरीज तीनशे साठ आहे आणि ही बेरीज किती? वीस. शून्य शून्य कॅन्सल, छत्तीस भागिले दोन म्हणजे काय होईल? अठरा. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो आपल्याला सरासरी दिलेली आहे सहा विद्यार्थ्यांची. सहा विद्यार्थ्यांनी माळरानावर लावलेल्या रोपट्यांची सरासरी आपल्याला चाळीस दिलेली आहे. म्हणजे सरासरी किती दिली? सहा विद्यार्थ्यांची, परंतु पाच विद्यार्थ्यांनी प्रत्येकी किती रोपटे लावलेत हे दिलेलं आहे, परंतु सरासरी दिली सहा विद्यार्थ्यांची. तर आपल्याला या सहाव्या विद्यार्थ्याने किती रोपटे लावले असेल हे काढायचे पहा. म्हणजे एकूण विद्यार्थी किती आहेत? सहा आहेत एकूण विद्यार्थी, बरोबर आहे. म्हणजे हे पाच विद्यार्थी, पाच विद्यार्थ्यांनी याप्रमाणे रोपटे लावलेले आहेत, हे पाच विद्यार्थी झाले आणि एक सहावा विद्यार्थी आपण एक्स कन्सिडर करू. आणि पाच विद्यार्थ्यांचे रोपटे किती आहेत?
म्हणजे सहाव्या विद्यार्थ्याने किती रोपटे लावली? समजा एक्स रोपटे लावलेले आहेत. सत्तावीस, एकतीस, पस्तीस, एक्केचाळीस आणि बावन्न हे सहा विद्यार्थी आहेत, म्हणून आपण सहाने भाग देऊ. आता सहा विद्यार्थ्यांची सरासरी आपल्याला किती दिलेली? चाळीस, बरोबर आहे. आता एक्स प्लस ही बेरीज घेऊ आपण. बेरीज किती येणार आहे? तीन पाच आठ नऊ सात सोळा, हातचाला एक, सहा आणि चार दहा आणि तीन तेरा आणि तीन सोळा आणि दोन अठरा, एकशे शहाऐंशी येणार आहे आणि भागिले सहा बरोबर काय आहे? चाळीस. आता आपण सहाला या साईडला पास करू, म्हणजे काय राहील? X plus one eighty six equal to forty into six, बरोबर आहे. हे या साईडला गुणाकारात गेले, म्हणजे X plus one eighty six equal to हा मल्टिप्लिकेशन किती येणार आहे? दोनशे चाळीस. यावरून एक्सची किंमत काढता येईल. एक्स म्हणजे काय? दोनशे चाळीस हे मायनसमध्ये जातील वन एटी सिक्स. पहा दोनशे चाळीसमधून एकशे शहाऐंशी जर वजा केले आपण तर काय राहील? चार येथे नऊ, चौदातून नऊ गेले पाच, चोपन्न, बरोबर आहे. म्हणजे सहाव्या विद्यार्थ्याने किती रोपटे लावले असतील? चोपन्न रोपटे लावले असतील. पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट पहा, आपल्याला येथे मध्यमान काढायचं आहे, म्हणजे सरासरी काढायची आहे. एकूण विद्यार्थी किती दिलेत? वीस, म्हणजे आपल्याला वीसने भागावे लागेल. आपल्याला वारंवारता दिली पहा, म्हणजे सात विद्यार्थ्यांची उंची किती? एकशे एकावन्न सेंटीमीटर आहे. चार विद्यार्थ्यांची उंची किती आहे? एकशे त्रेपन्न आहे. याप्रमाणे वारंवारता दिलेली आहे. तर एकूण उंची किती हे आपल्याला काढावे लागेल, म्हणजे ही पण बेरीज घ्यावी लागेल आपल्याला आणि ही पण बेरीज घ्यावी लागेल, बरोबर आहे. ही बेरीज आपल्याला वीस दिलेली आहे, कारण वीस विद्यार्थी आहेत, बरोबर आहे. सात आणि चार अकरा आणि सहा सतरा आणि तीन वीस, म्हणजे एकूण विद्यार्थी किती आहेत? वीस आहेत. ही बेरीज कशी करणार आपण? सात विद्यार्थ्यांची उंची एवढी आहे, म्हणजे हा गुणाकार घ्यावा लागेल आपल्याला, हा गुणाकार नंतर एकशे पंचावन्न गुणिले सहा, ज्याप्रमाणे आपण तिसऱ्या प्रश्नामध्ये गुणाकार घेतला होता बा, त्याप्रमाणे येथे करायचं आहे आपल्याला. म्हणजे एक एकशे एक्कावन्न गुणिले सात, ही बेरीज नाही घ्यायची, हा गुणाकार घेऊन नंतर सर्व संख्यांची बेरीज घ्यायची आपल्याला. म्हणजे गुणाकाराचं जे उत्तर येईल या चारही संख्यांचं गुणाकार करून त्यांची बेरीज नंतर आपल्याला घ्यायची. म्हणजे एकशे एक्कावन्न गुणिले सात हे उत्तर काढायचं आहे, एकशे त्रेपन्न गुणिले चार हे उत्तर, एकशे पंचावन्न गुणिले सहा हा गुणाकार करू आपण. सात एक सात, सात पाच पस्तीस, हातचे आले तीन, सात एक सात आणि तीन दहा, चार त्रिक बारा, हातचा आला एक, चार पंचे वीस आणि एक एकवीस, हातचे आले दोन, चार एक चार आणि दोन सहा, पाच सख तीस, हातचे आले तीन, पाच सख तीस आणि तीन तेहतीस, हातचे आले तीन, पाच सहा एक सहा आणि तीन नऊशे तीस.
तीन सात एकवीस, हातचे आले दोन, तीन पाचे पंधरा आणि दोन सतरा, हातचाला एक, तीन एक तीन एक चार. ही पूर्ण बेरीज घ्यावी लागेल आपल्याला. ही बेरीज किती येणार आहे? सात आणि दोन नऊ आणि एक दहा, हातचाला एक, आठ आणि तीन अकरा, बारा आणि पाच सतरा, हातचाला एक, पाच आणि नऊ चौदा आणि सहा वीस, हातचे आले दोन, दोन आणि हे हा एक तीन, तीन हजार सत्तर बेरीज येईल. पहा पूर्ण बेरीज किती येणार आहे? तीन हजार सत्तर. आता तीन हजार सत्तरला आपल्याला कितीने भागायचं आहे? या वीस मुलं आहेत म्हणून वीसने डिवाईड करायचं आहे. तीन हजार सत्तर भागिले वीस, शून्य शून्य कॅन्सल होईल, म्हणजे काय होईल? तीनशे सात भागिले दोन, बे एक बे, येथे एक राहील, बे पंचे दहा, बे त्रिक सहा, एक राहील, पॉईंट द्यावा लागेल, आणि बे पंचे दहा, एकशे त्रेपन्न पॉईंट पाच, तीनशे सातशे अर्धे म्हणजे किती? एकशे त्रेपन्न पॉईंट पाच, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, ज्याप्रमाणे आपण आत्ता सातवा प्रश्न सोडवला त्याचप्रमाणे हा प्रश्न आहे. पहा येथे आपल्याला शंभर मुले दिलेली आहेत, म्हणजे शंभरने नंतर भाग द्यावा लागेल आणि वारंवारता दिलेली, वारंवारता दिली की हा गुणाकार घ्यायचा, या दोन संख्यांचा गुणाकार घ्यायचा आणि सर्व बेरीज घ्यायची, म्हणजे आठ गुणिले वीस, आठ पॉईंट झिरो म्हणजे काय होईल? आठच होणार आहे. आठ गुणिले वीस हे हा गुणाकार किती येणार आहे? एकशे साठ, बरोबर आहे. दहा पॉईंट पाच गुणिले तीस, दहा पॉईंट पाच गुणिले तीस हा गुणाकार किती होईल? पहा शून्य आणि एकशे पाच गुणिले तीन म्हणजे तीनशे पंधरा होईल, पॉईंट एक अंकानंतर म्हणजे येथे म्हणजे तीनशे पंधराच येणार आहे हे. बारा गुणिले पंचवीस, पंचवीस गुणिले बारा, बारा पंचे साठ, हातचाले सहा, बारा बारा दोन चोवीस आणि सहा तीस, तीनशे येणार आहे, बरोबर आहे. नंतर सात गुणिले पंचवीस म्हणजे पंचवीस गुणिले सात, पंचवीस सात एकशे पंच्याहत्तर, बेरीज किती येईल? एकशे साठ, हे तीनशे पंधरा, हे तीनशे आणि हे एकशे पंच्याहत्तर, पाच आणि पाच दहा, हातचाला एक, आठ नऊ सहा पंधरा, हातचाला एक, पाच सहा सात आठ नऊशे पन्नास, बेरीज नऊशे पन्नास आलेली. आपल्याला मध्यमान काढायचं आहे म्हणून किती विद्यार्थी आहेत, किती मुले आहेत? शंभर मुले आहेत, म्हणून आपण शंभरने डिवाईड करणार. शून्य शून्य की कॅन्सल झाला, पंच्याण्णव भागिले दहा म्हणजे काय येणार आहे? नऊ पॉईंट पाच. आपल्याला काय दिलेलं आहे? दोन अचूक पर्याय निवडा. हे काय आहे? पूर्ण वर्षामध्ये आहे, म्हणजे किती वर्षे आले? साडेनऊ वर्ष. नऊ पॉईंट पाच म्हणजे काय? साडेनऊ वर्षे. दोन पर्याय निवडायचे आहेत. साडेनऊ वर्ष म्हणजे नऊ पॉईंट पाच वर्ष आणि नऊ वर्ष सहा महिने. बारा महिन्याचा एक वर्ष होतो, अर्ध वर्ष सहा महिन्याचा असेल म्हणून नऊ वर्ष सहा महिने म्हणजेच काय? साडेनऊ वर्ष. पहा हा प्रश्न आपल्याला दोन हजार अठराच्या परीक्षेला आलेला आहे. पर्याय क्रमांक एक आणि चार दोघांचा अर्थ एकच आहे, म्हणून दोन पर्याय निवडायचे होते, दोन पर्याय आपण निवडलेले आहेत. समजलं मित्रांनो? धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.